रोजच्या प्रमाणेच इथं माझ्या किचनमध्ये सकाळ झाली आहे. सकाळचे सव्वा पाच वाजले आणि क्रिशासाठी मी पोहे बनवले, दूध गरम केलं. अगदी एक वाटी एवढेच पोहे बनवलेले मी तिच्यापुरते, जास्तीचे नव्हते बनवले, कारण याच्यात मिरची कांदा वगैरे काहीच नसतो, त्याच्यामुळं आम्ही नाही खात, ती तिच्यापुरतेच बनवलेले. आणि काकडी गाजर ॲपल रोजच्या प्रमाणेच मी तिला कट करून दिलेलं. आणि इकडे आहे ना मी तिला दूध दिलेलं, पण तिला आहे ना काय माहिती झोप नसन झाली ना आज, तर थोडीशी ती गुंगलेलीच होती, तर मला एवढं हसायला येत होतं तिला पाहून. मग नंतर आहे ना मी तिला आवाज दिला, तर मग पिऊन घेतलं पटपट दूध तिने. कधी कधी होतं तिला असं, दुपारी झोपती ती, पण तरी मग काय होतं ना संध्याकाळी खेळायला जातीन तर तरी पण थकतीच. आता पोरं एकदा खेळायला गेले म्हणजे कंटिन्युअस खेळतात ते दोन अडीच तास. मग इकडे देवाच्या वगैरे पाया पडली, कधी कधी विसरून जाते, कधी कधी ना पडती स्वतःच्या मताने, नाहीतर मग मला सांगायला लागतं तिला का देवाच्या पाया पड असं. तर इथं ती पाया पडत होती. त्याच्यानंतर मग मी तिला सोडायला जाईन आणि मग येऊन ना सचिनचं टिफिन बनवले.
आज आम्ही लवकर आले का गं? दोन मिनटं, कारण काल पळत पळत यायला लागलेलं, उशीर झालेला तर लास्टच्या मिनटाला. ॲक्च्युली बस कधी कधी लवकर येते, कधी कधी लेट येते, दोन पाच मिनटं. आणि आज तर वादळ वादळासारखं आहे का गं? ऊन पण नाही पडलंय.
क्लायमेट सेम आहे पण वेदर चेंज आहे.
हम्म.
कारण अ, हे मला कसं काय माहिती माहिती कारण आमच्या एम एस सी एसमध्ये क्लायमेट अँड वेदर टॉपिक चालू आहे.
हम्म. हां.
आणि पहिले मी आहे ना सगळे सेकंड टॉपिकचे बाय मिस्टेकली मॅडमनी सब्जेक्ट घेऊन घेतला, सगळे नोट्स कम्प्लिटेड होते, ते मी फाडून टाकलं पेज, कारण मॅडम
हम्म. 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 राहून द्यायचे, नंतर शिकवलंच असतं ना मॅडम, फाडायचं कशाला?
कारण ते सेकंड टॉपिकचे होतं आणि सुपरवायझर नोटबुक चेक करायला येणार आहे.
ओके.
मग मॅडम बोलले का by mistakenly I have taken the second topic manners, so everybody just tear the page or erase and you can even stick.
हम्म.
तर मग मी तयार करून टाकलं.
ओके.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर आज मी डायरेक्ट दुपारी ब्लॉगला स्टार्ट करते. सकाळी मी ते थोडंसं शूट घे म्हणजे घेतलेलं क्रिशाचं टिफिन वगैरे मी बनवलं ते, आणि म्हणजे बनवताना नाही पण दाखवलं का हां हां असं असं केलं आहे एवढंच. त्याच्यानंतर काहीच मी नाही का रेकॉर्ड नाही केलं. ॲक्च्युली काय झालं ना, रात्री आम्ही दूध घ्यायला गेलो ना तेव्हा ऑलरेडी ना साडे दहा पावणे अकरा वाजलेले. मग आल्यावर आहे ना अकरा साडे अकरा झोपताना झालेले. त्याच्यानंतर मी ना ब्लॉग एडिट केला तर मला आहे ना म्हणजे ए दीड दोन वाजलेले झोपायला, दोन वाजलेले. आणि त्याच्यात पण आहे ना झोपच नव्हती येत, काय माहिती काय होत होतं, नाही असंच काही बिन मनात येत राहतं, तसं मला लई तसं होतं. तर आहे ना झोपच नव्हती येत. मग सकाळी त्याच्यामुळे सचिन गेले ना तर मी थोडा वेळ झोपले होते. जर नसते झोपले ना तर मग परत दिवसभर ना असं सुस्तवलेलं सुस्तवलेलं वाटतं. मग झोपेतून उठले, एक दीड तास झोपले मी आणि मग पटापटा ना घरातले काम आवरून घेतले. आणि आता क्रिशा शाळेतून पण आली आणि आमचं जेवण पण झालं, माझे भांडे वगैरे पण घासून झाले, तुम्ही पाहू शकता इथं. आणि तर ती झोपली झोपली म्हणजे आत्ताच गेली बेडवर, अजून लोळूच राहिली. तर मी विचार केला का काल आहे ना मी जे तांदूळ दाखवलेले ना याच्यात मी काढून ठेवले ते चिकटवाले, तर मला असं वाटतं का त्याचा आहे ना भात मी नाही करणार आता परत. तर मी विचार केला का मी ना ते वाटून ठेवू, म्हणजे असं तांदळाच्या पिठा टाईप बनवून ठेवू, बघती के म्हणजे जमतं का नाही. आणि मग आहे ना तांदळाच्या भाकरी तरी होईल नाही, कारण असं नॉनव्हेज वगैरे केल्यावर मग छान लागतात बघती. तर मग आहे ना म्हटलं आता वाटून घेती, तर म्हटलं जरा स्टुडिओ ते व्हिडिओ शूट करू थोडा, म्हणून मग मी ना आता काय मी दुपारी झोपणार नाही, तर म्हणूनच मी आता ब्लॉगला आहे ना स्टार्ट केलं, कारण सकाळी झोपलेलं म्हणजे आता काही झोप येणार नाही. तर मग म्हटलं आता आहे ना हे सगळं करून घेती. आणि मग त्याच्यानंतर आहे ना कचरा पोतन ते झाल्यावर मग वॉशरूम पण मी थोडंसं डीप क्लीन केलं. असं तर कसं आपण धुवतच असतो, पण जरा व्यवस्थित बादले बिदले स्टूल वगैरे घासून तर असं सगळं केलं. तर आता मी ना हे तांदूळ ते वाटून घेते आणि मग बघते मिक्सरमध्ये बारीक होतं का नाही, कारण मी कधी करेल नाही आहे. याच्या आधी एकदा दोनदा ना मी म्हणजे इकडे एक इंडियन शॉप आहे ना ते आलादिल नाही मी तुम्हाला एकदा दोनदा दाखवलेलं ब्लॉगमध्ये, तर त्याच्यामध्ये ना पीठ दळून भेटतं, तिथं गिरणी आहे, तिथूनच आपण बाजरी गहू वगैरे सगळं भेटतं तिथं, कारण ती इंडियन शॉप आहे ना, तिथून घेऊन आपण दळू शकतोय. पण माझं एवढं एवढं तांदूळ कोण दळून देईन, एकदा मी पाच एक किलो दळून आणलेले, तर मी म्हटलं वांधाने मिक्सरमध्येच मी घरीच दळून बघते, झालं तर ठीक आहे, नाही झालं तर मग बघू पुढं काय होतं ते. आणि मी भी मी ना भिजत वगैरे नाही घातले, तसेच मी वाटते. तर चला मग मी वाटून घेते. क्रिशा पण आली इथे, जा आता झोप तू. वय तिला लय मधी मधी करायचं, तू काय करती तू कसं करती. आधी याच्यातले ना मी लवंग निवडून घेते. झोपून जाते आता दरवाजा लावून, एसी चालू आहे ना. मग संध्याकाळी ना रात्री सात वाजतात ना तरी उठत नाही, जशी जशी संध्याकाळ होईल ना तशी तशी तिला जास्त झोप लागते. आणि ना मी हे गॅसचं आहे ना काच ती खाली करून घेते, कारण माझा प्लॅटफॉर्म छोटा आहे ना, तर काच खाली केली ना का मस्त मला जागा भेटून जाते जास्त. तर आता मी थोडं थोडंच टाकून आधी वाटून बघते पीठ होतं का नाही. आणि इथं मी चाळण पण घेतली आहे पुरणाची, म्हटलं याच्यातून गाळून बघा नाही, कारण बारीक पीठ निघतं का नाही. अशी कढईवर ठेवून आपण जसं पुरण चाळतो ना तसं. होतं तर आहे जरा बारीक. आणि हे माझं मिक्सर आहे ना, ते इंडियाच्याच कंपनीचं मी घेतलेलं आहे. आधी ना माझ्याकडे होतं ते छोटंवालं होतं जे मी इथूनच घेतलेलं, पण त्याच्यात आहे ना म्हणजे त्याला लई लोड सहन नव्हता होत, लई पटकन कणायचं ते. तर मी आता हे घेतलं, कारण आपलं कसं आहे मसाल्याच्या भाज्या वगैरे जास्त असतात, एवढं बारीक नाही झालं. पण आता मी आधी ना याला गाळून बघते, थोडं फार तर निघन ना. ओ वाव, निघतंय. याला याच्यामध्ये एक लवंग वाटले गेली, स्मेल येते. मला असं वाटतं हे मग असं प्रोसेस करायला लागली, वरचं उरलेलं परत वाटायचं परत गाळायचं. काही नाही, पण वाया जाण्यापेक्षा चांगलं आहे, कारण भात खायला ना मजाच नाही येत त्याची. मी भिजवले नाही, एक उकळी येऊन गॅस बंद के करून लगेचच पाण्यातून काढून घेतले ना, तरी सुद्धा आहे ना तसंच होतं, त्याचा भात चिकटच होतो. साळण मस्त आहे, एकदम बारीक आहे ना, म्हणजे बारीकच पीठ निघणे. मी तुम्हाला दाखवते. वाव, हे बघा, म्हणजे कसं याच्या आहे ना गरम पाण्यामध्ये भाकरी बिकरी एवढं एकदम बारीक नाही झालं, पण तरी चालेल. कधी असं इडली डोसा वगैरे करायचं तर थोडा वेळ भिजवून ठेवायचं पाण्यामध्ये आणि मग त्याच्यानंतर करायचं. तर मी आता हे ना असंच करून घेते, गाळून वाटून गाळून वाटून, आणि मग लास्टला दाखवते तुम्हाला एवढं तांदळाचं किती पीठ झालं. मी काय केलं माहिती आहे का, जे कढईमध्ये चाळून निघालेलं आणि त्याला मी परत चाळलं, ते एकदम मस्त एकदम बारीक झालंय आता. जसं असतं ना पीठ तसंच एकदम. मी म्हटलं एकदा वाटून बघू काय माहिती होतं का नाही, पण लय मस्त झालं. तर ही ऑलरेडी माझ्याकडे एक तांद म्हणजे तांदळाचंच पीठ होतं, याच्यात एक दोन चमचेच राहिलेलं, त्याच्यात आता मी हे भरून ठेवणार.
एकदम मस्त बारीक झाले. प्लॅन सक्सेस झाला माझा. थोडासा उशीर लागतोय पण होतंय. एवढी बरणी फुल भरण आहे मला असं लागतंय. एवढं झालंय आता. आता हे सगळं करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला बरणी भरली का नाही. झालंय माझं बनवून पीठ. आणि ही एक अर्धी बरणी भरली आणि ही एक फुल भरली. तर ही माझ्याकडे एक होती ना खाली, तर मग मी तिच्यात भरलं, तर अशा दोन बरण्या भरल्या. आता बघन जेव्हा पण याचं काही बनवले तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि भांडे पण मी इकडे धुवून ठेवलेच आहे. इकडं मी स्वयंपाकाच्या तयारीला लागली आहे. आणि इकडं मी ना भात ठेवला आहे उकळायला. आणि इथं मी शेवग्याच्या शेंगा आणि बटाटे थोडंसं मीठ टाकून उकळायला ठेवलं आहे पाण्यामध्ये. आणि मी ना मग मसाला करून घेईन तोपर्यंत शेंगा उकडणे. इथं कोथिंबीर आहे. आणि मी एक जुगाड केला आहे, जे मी आता दुपारी पीठ बनवलेलं ना ते मिक्स करून मी म्हणजे गव्हाच्या पिठात मिक्स करून मळलं आहे. जर व्यवस्थित झाल्या भाकरी, कारण तांदूळ मी बिना भिजवता वाटलेले आहे ना, तर म्हणून मी ना पीठ भिजवून ठेवलं आहे. जर व्यवस्थित झाल्या ना भाकरी तर मी तुम्हाला आहे ना डिटेलमध्ये रेसिपी नेक्स्ट व्लॉग नेक्स्ट व्लॉगमध्ये टाकाने. तर आता मी मसाला बनवून घेते आणि मग भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. इकडे तुम्ही बघू शकताय शेंगा आणि बटाटे थोडेसे शिजले, एकदम वीस टक्केच बाकी आहेत. आता आहे ना हे मी साईडला काढून घेणार आहे आणि मसाला भाजून घेईन. तर मसाल्यामध्ये मी इथं घेतले खोबरं, लसूण, एक कांदा घेतला आहे मोठा, टोमॅटो आणि कोथिंबीर. आणि माझ्याकडे अद्रक नाही आहे तर तुम्ही अद्रक म्हणजे तुमच्याकडे असेल तर टाका. तर इकडे ना मी कढई घेतली आणि याच्यात मी मसाला भाजून घेणार आणि याच्यातच परत मसाला वाटून शेकून पण घेणार. आणि डायरेक्ट जे मी उकडले आहे ना शेंगा ते ते त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. कोणीतरी आलंय, क्रिशाची मैत्रीण आलेली, तिला बोलवायला, आणि ती खालीच आहे तरी. तर आहे ना लगेच तेल नाही टाकायचं, थोडा वेळ आपल्याला ना मसाला हा कोरडा शेकून घ्यायचा आहे, म्हणजे मसाल्याला मस्त कलर पण येईल. आता इकडं गॅसवर नाही कांदा भाजू शकत ना, चुलीत कांदा आणि ते भाजलं का भाजी मस्त लागते. कांद्याला आणि खोबऱ्याला थोडेसे डाग पडायला लागले ना का मग थोडंसं तेल टाकायचं. आणि मी एकदम पातळ कापलंय खोबरं, तुम्ही बघू शकते, म्हणून कांदा आणि खोबरं मी सोबतच टाकलंय. तर थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आणि याला परत मिक्स करून घ्यायचं. आणि टोमॅटो आहे ना तो अगदी शेवटी टाकायचा, सगळा मसाला शेकून झाल्यावर, नाहीतर मग तो एकदम गळतो ना, प्युरीच तयार होती त्याची.
मस्त मसाला खरपूस भाजायचा आणि मग थंड झाल्यानंतर मिक्सरमधून वाटायचा. आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे आणि दोन मिनिटांनी लगेच गॅस बंद करायचा आहे. टोमॅटोला जास्त आपल्याला गळून नाही द्यायचं आहे. ऑलमोस्ट आहे ना मसाला शेकून झाला आहे आपला. तर आता मसाला थंड होऊन देते मी आणि ना सात वाजत आले तर देवपूजा करून घेते, म्हणजे कसं आहे मसाला पण थंड होईल आणि मग माझा आहे ना देवाचा दिवा पण लावून होईल. तर कढई गरम आहे ना तर तेवढ्यामध्ये टमाटर टमाटा आहे ना तो बरोबर परतून जाईल. आज माझं काय माहिती लईच हे होऊ राहिलंय, शब्द असे स्पष्ट नाही येते. तर चला मी आधी देवपूजा करून घेते आणि मग काहीच नाही, आता मसाला वाटून आपल्याला सगळे पावडर मसाले ॲड करून मसाला परतवून घ्यायचा आणि शेंगांमध्ये ॲड करायचं, मग भाजी रेडी. मग मी भाकरी करून बघते. आणि ना मी इथं हे बघा, हे मला का बरं आवडतं का मी असा भात उपसते, ह्या ज्या क्लिप आहे ना सचिनच्या ऑफिसच्या, ह्या मी घेतल्या अशा दोन्ही साईडने लावल्या ना का इझिली पाणी ना त्याचं रिलीज होऊन जातं. पण दुसऱ्या आहे ना दुसऱ्या कोणत्या भांड्याला ह्या क्लिपा लागत नाही, त्याच्यामुळं मग मला आहे ना हे आवडतं. पण मी असंच भांडं आहे ना आता शोधतीये, मला भेटलं ना का मी नक्की घेऊन येईल. तर हे बघा मी असं ठेवून दिलं आहे तर मस्त पाणी निथळून जाईल आणि भात आहे ना मस्त सुट्टा सुट्टा होईल. तर चला आता मी देवपूजा करून येते. मसाला शेकण्यासाठी मी त्याच कढईमध्ये ना तेल टाकून घेतलं आणि गॅस बंदच आहे. आणि मी आधी ना तेल टाकून घेते मग मसाला टाकते, कारण काय होतं ना गॅस चालू ठेवून तेल गरम करून मग मसाला टाकला ना का लईच प्रमाणाच्या बाहेर उडतो ते आणि अंगावर उडतो ती गोष्ट वेगळीच आहे, मग गॅस पण खराब होतो. इथं कढई गरम नव्हती म्हणून मी हाताने पकडली आहे. आधी मस्त मी मिक्स करून घेणार आहे आणि मग गॅस आहे ना ऑन करेन मी. तर हे तेल ना म्हणजे एवढं जास्त नव्हतं, पण ते तेल टाकून मग मध्ये मसाला टाकला ना तर ते असं पसरलेलं तेल तर जास्त दिसत होतं. तर का झाकण ठेवून थोडंसं परतवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ना सगळे मसाले टाकायचे, हळद, धना जिरा पावडर, कश्मीरी मिरची, लाल मिरची, गरम मसाला आणि मग तो मद्रास मसाला पण होता ना माझ्याकडं तो पण टाकलेला मी. आणि मसाल्यापुरतंच मीठ टाकलेलं, कारण जेव्हा शेंगा आणि बटाटे उकडून घेतलेले ना त्याच्यात ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे ना, तर लक्षात ठेवून मीठ टाकायचं इथं, नाहीतर मग भाजी खारटच होणार, तर जेवायला मजा नाही येणार. मग ऐन टायमाला मीठ पण कमी नाही करता येणार, कमी झालं तर वरून टाकता येईल. मस्त इथे ना मसाला मिक्स करायचा आणि गॅस कमी ठेवायचा आणि झाकण ठेवून ना शिजून द्यायचा मसाला मस्त.
तर एक बाजूला मसाला मी शिजायला ठेवलेला आणि बघा इथं भातातलं सगळं पाणी ना रिलीज होऊन गेलं आहे आणि किती मस्त आणि सुट्टा भात झाला आहे. किती दिवसाचा आहे ना असा भातच नव्हता खाल्ला. मला असं का ते तांदूळ आहे तर संपून जाईल, नाही तर ते राहून जाईल. पण नंतर आहे ना एक दोन दिवस खाल्ला ना तर तिसऱ्या दिवशी जरा मजाच नव्हती तो भात खायला. मग मी म्हटलं राहून दे आता, त्याचं मी काहीतरी करणं आहे. तर आज फायनली मी त्याचं पीठ बनवून टाकलं आणि आज मी भाकर पण बनवणार आहे. तर आज म्हणजे मी दाखवणार तर नाही आहे, पण म्हटलं आधी बनवून बघते, नाही ते एकदा ते ज्वारीच्या भाकरीसोबत कसं झालेलं तसं होईल आहे माझ्यासोबत. तर इथं मी ना मग याच्यामधून काढून घेतलं, कारण ते थोडंसं असं मधून त्याचे कलर निघालेला आहे ना, तर मग चांगलं बी नाही वाटत आणि भीती पण वाटते का त्याच्यामध्ये ठेवल्यावर काही असं त्याच्यामध्ये तर येऊन नाही जाणार ना असं वाटतं मला. तर इथं बघा मसाला पण तोपर्यंत मस्त शेकला गेला आहे. तर काय करायचं ना, गॅस फास्ट करायचा आणि कंटिन्यू आहे ना असं मसाला मिक्स करायचा, एकदम मस्त शेकला जातो आणि एकदम तेल सोडून देतो मसाला. इथं बघू शकताय तुम्ही. आणि परत एकदा आहे ना पाहिजे तर झाकण ठेवून शेकून घ्यायचा. आणि मग जे मी शेंगा आणि बटाटे उकडून घेतलेले ना त्याच्यातच डायरेक्ट मी टाकून दिलं. आणि शेंगातलं आणि बटाट्यातलं जे पाणी आहे ना ते आपल्याला काढायचं नाही आहे, कारण शेंगा उकडलेल्या असताना तर त्याचं सगळं जे विटॅमिन्स वगैरे काय असेल ते त्या पाण्यातच उतरलेले असतात, तर ते पाणी आपल्याला टाकून नाही द्यायचं आहे, ॲज it is त्याच्यातच ठेवायचं आहे. आणि मग कढईमध्ये ना मस्त थोडंसं पाणी गरम करून कढई धुवून परत थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मस्त भाजी उकळून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती छान तरी आली आहे. मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि खरंच खूप छान झाली होती भाजी. शेंगा पण खूप छान चवदार होत्या या. तर बघा तरी तर लई जबरदस्त आलेली. तो मद्रास मसाला आहे ना खूप छान आहे, त्याने लई मस्त तरी येते भाजीला. बाई पाडला होता पोरीने डब्बा. भाकर माझी सक्सेस झाली, सक्सेस. हे बघा है ना.
सक्सेस म्हणजे?
अरे मी ट्राय केली ना, तांदळाचं पीठ मी दुपारी घरी बनवलंय आणि मग त्याची मी भाकर करून पाहिली आहे, गव्हाचं पीठ थोडंसं टाकून
ओ अरे देवा. तर आपल्याकडे गळचक्की तर आहे नाही, कसं काय तांदळाचं पीठ पण?
मिनी मिक्सरमध्ये वाटले.
बापरे.
तर तुम्ही आता मला खाऊन सांगा भाकर कशी लागती. मी गव्हाचं पीठ मिक्स केलं आहे पण टेस्ट कशी लागती सांगा. अरे वदनी कवळ बोलायचं ना, तुम्ही लोक रोज का विसरतात.
नाही, मी तर बोलणारच आहे.
हे राहिलं क्रिशूचं ताट.
वदनी
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नो हे जाणी जय यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
The Samarth.
हे माझं ताट आहे, मस्त लिंबू पिळून. आहा हा, किती दिवसातून आज शेवग्याची अशी भाजी बनवली ना, घरी बनवते तशी. सारागवा बटाका.
हम्म.
कशी लागते?
हम्म.
नुसती नाही, भाजीसोबत खाऊन पहा ना. भाजीसोबत खाल्ली छान लागती.
हम्म, नुसते मस्त.
वाटती तांदळाची का गव्हाचीच वाटती?
नाही ना, तांदळाची वाटी.
हा, कारण मी जास्त तांदळाचा आणि कमी त्याचं घेतलेलं, फक्त बाइंडिंग होण्यासाठी
मी पण नुसती ते.
हम्म, नाही सर.
आहे ना. चला आता आम्ही जेवून घेतो. अशा प्रकारे आता आम्ही झोपायला जातोय. आणि आज एवढी गरमी होत होती ना का माझी टिकली संध्याकाळी स्वयंपाक करताना पडून गेली. घाम पुसून पुसून पार कंटाळा आला मला आज स्वयंपाक करताना.
हम्म. मग फायनली तुझ्यावरती एक गार बर्फचा स्प्लॅश आला.
हा, क्रिशानी म्हणजे मीनीच ठेवलेली फ्रीजरमध्ये बॉटल आणि खाली रिकामी होती ती, आणि वर काय बोलते हो, बाटलीच्या टोकाला म्हणजे वर झाकण लावतो ना तिकडं बरफ हे होऊन गेलेला, जमलेला.
जमला.
तर मी खालून दाबली ना तर अख्खा माझ्या तोंडावर अख्खी वल्ली मी. थोड्या वेळ चांगलं वाटलं, दहा मिनिटात सुकले मी. बोला, एवढी गरमी,
गरमी सुरू होऊन गेली आहे बाई.
गरमी सुरू होऊन गेली. पण तरी पण परत सांगितलंय ना दोन दिवसांनी पाऊस, दोन तारखेला.
दोन तारखेला.
आता माहिती नाही. आता पहिले ना पाऊस येणार आहे असं म्हणलं, टीव्हीचं बटन बंद नाही केलंय.
हम्म.
पाऊस येणार आहे असं माहिती पडलं ना का इतका आनंद व्हायचा. आता घाबरायला होतं थोडंसं,
कारण त्या वेळेस बघितलं ना तू कसं कसं झालं.
पण पण एवढा नाही पडणार का हो? एवढा नाही पडणार आहे, नॉर्मलच पडन आहे तो. तर चला आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओमध्ये काही पण आवडलं असेल तर सांगा, आणि जर तुम्हाला भाकरीची रेसिपी पाहिजे असेल तर सांगा, मी ना नेक्स्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की टाकणे, कारण छान झाले आहे ना गं.
हम्म. हम्म.
क्रिशाने पण भात नाही खाल्ला, सचिननी पण भात नाही खाल्ला, मी एकटीनेच भात खाल्ला. मला नंतर असं झालं उगाच भात केला, चुरून चुरून खाल्ली भाजी आणि भाकरच. तर चला आजचा व्लॉग मी इकडेच एंड करते. व्हिडिओमध्ये काही पण आवडला असं नाही तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पण आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.
भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.